प्रश्न क्रमांक 1, असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? यासाठी पर्याय आहे ए बेडूक, बी सरडा, सी साप आणि डी पाल. आणि या प्रश्नाला उत्तर देण्याची वेळ सुरू होत आहे आत्ता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बी सरडा. यानंतर तुमचा दुसरा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला भेटतात? यासाठी पर्याय आहेत ए तामिळनाडू, बी उत्तर प्रदेश, सी केरळ आणि डी कर्नाटक. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे डी कर्नाटक. प्रश्न क्रमांक 3, निरोगी माणसाच्या शरीराचे तापमान किती असते? यासाठी पर्याय आहेत ए 32 डिग्री सेल्सिअस, बी 37 डिग्री सेल्सिअस, सी 34 डिग्री सेल्सिअस आणि डी 39 डिग्री सेल्सिअस. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बी 37 डिग्री सेल्सिअस. प्रश्न क्रमांक 4, लीप इयरमध्ये एकूण किती दिवस असतात? या प्रश्नासाठी पर्याय आहेत ए 366, बी 365, सी 360 आणि डी यापैकी नाही. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए 366. यानंतर आहे प्रश्न क्रमांक 5, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत A Asia, B Europe, C Africa आणि डी ऑस्ट्रेलिया. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए आशिया. प्रश्न क्रमांक 6, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? यासाठी पर्याय आहेत ए हाड, बी डोळा, सी मज्जासंस्था आणि डी मान. आणि या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी वेळ सुरू होत आहे आत्ता. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मज्जासंस्था. प्रश्न क्रमांक 7, कोणते तेल हृदयविकार असणाऱ्या व्यक्तीस उपयुक्त आहे? यासाठी पर्याय आहेत पर्याय ए बदाम, पर्याय बी शेंगदाणे, पर्याय सी करडई आणि पर्याय डी तीळ. आणि याची वेळ सुरू होत आहे आत्ता. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी करडई. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या धातूचा उपयोग टिकाऊ चुंबक तयार करण्यासाठी करण्यात येतो?
आणि यासाठी पर्याय आहेत ए शिसे, बी लोह, सी प्लॅटिनम आणि डी पोलाद. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे डी पोलाद. प्रश्न क्रमांक 9, वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? आणि यासाठी पर्याय आहेत पर्याय ए 3%, पर्याय बी 0.04%, पर्याय सी 4% आणि पर्याय डी 0.30%. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी 0.04%. आणि प्रश्न क्रमांक 10, खाद्यपदार्थात खाण्याच्या सोड्याचा सर्वाधिक वापर केल्यास कोणत्या जीवनसत्वाचा नाश होतो? आणि यासाठी तुमचे पर्याय आहे पर्याय ए अ जीवनसत्व, पर्याय बी क जीवनसत्व, पर्याय सी ई जीवनसत्व आणि पर्याय डी ब जीवनसत्व. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी क जीवनसत्व.